माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur शहरातील I T engineer Zubair Hangargekar यांच्या संपर्कातील प्रत्येकाची पुणे व solapurच्या दहशतवादी विरोधी पथकाकडून ए टी एसकडून कसून चौकशी सुरू आहे. शुक्रवारी solapurात आलेले ए टी एसचे पथक अजूनही solapurात मुक्कामी आहेत. रविवारपर्यंत त्यांनी शहरातील बारा जणांची चौकशी केल्याचे सूत्रांनी सांगितले आहे. अल कायदा या दहशतवादी संघटनेशी संबंधित महत्त्वाची कागदपत्रे, साहित्य ए टी एसला जुबेरकडे सापडले आहेत. सध्या तो न्यायालयीन कोठडीत असून परंतु त्याशी संबंधित आणखी माहिती आली आहे अशी खात्री ए टी एसला असून जुबेरला अटक करण्यापूर्वी solapurमध्ये अठरा ते वीस ऑक्टोबरपर्यंत तो मुक्कामी असताना त्या दिवशी तो कोणाकोणासोबत होता याची चौकशी केली जात आहे. solapurात ए टी एसचे पथक व शहर पोलिसांच्या मदतीने जुबेरच्या संपर्कातील व्यक्तींना बोलावून त्यांची चौकशी केली जात असून त्यांची ट्रॅव्हल हिस्ट्री, कॉल डिटेल्स घेतले जात असल्याचेही सूत्रांनी सांगितले. जुबेरला ज्या संस्थेने solapurात कार्यक्रमासाठी बोलावले त्याची चौकशी सुरू असून जुबेरची अटक व दिल्लीतील बॉम्बस्फोट यात काही संबंध आहे का याची पडताळणी सुरू आहे. solapurातील तरुणांच्या चौकशीतून काही महत्त्वाची माहिती मिळू शकते या दृष्टीने तपास करण्यासाठी ए टी एस पथकाचा solapurातील मुक्काम वाढला असून मंगळवारपर्यंत त्यांची चौकशी पूर्ण होऊ शकते असेही सूत्रांकडून सांगण्यात आले आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.